पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून नीरा ग्रामपंचायतीला ओळखलं जातं आणि याच ग्रामपंचायतीच्या बाजारतळावर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत आणि ही अतिक्रमण हटवण्याची मागणी निरेतील काही ग्रामस्थ करत आहेत. त्यासाठी त्यांनी आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण देखील सुरू केलेलं आहे. यातील टीके जगताप म्हणजे तुकाराम जगताप हे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल टीके साहेब, नीरा ग्रामपंचायतीच्या जागांमध्ये किंवा नीरा ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमण झाल्याचं म्हटलं जाते, तुम्ही त्यासाठी उपोषण करतात, नक्की काय मागणी आहे तुमची?
सर्वांना उद्या साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नीरा हे कमी क्षेत्रफळाचं गाव आहे, जास्त क्षेत्रफळ या गावाला नाही. त्यातच निरेत कमी क्षेत्रफळ असल्यामुळं 25,000च्या पुढं लोकसंख्या गेली, 25,000च्या पुढं लोकसंख्या गेलेली आहे. मी 17 तारखेला BDOला पत्र दिलेलं आहे की नीरा बाजारतळ आणि बाजारतळाच्या लगतचे रस्ते यात जे अतिक्रमण झालेलं आहे ते खात्री करून काढून टाका. हे कशासाठी दिलेलं आहे तर नीरा बाजारतळाला बाजारतळाची जागा पुरत नाही, परत आणखी कुठेही सार्वजनिक उपक्रमाकरता जागा शिल्लक राहिलेली नाही, बाजार रस्त्यावर आलेला आहे आणि जरी वेळीच यावर लक्ष दिलं नाही तर काही दिवसांनी बाजारसुद्धा बंद होऊ शकतो. आणि हे कोणाच्याही व्यक्ती देशापोटी हे आंदोलन नाही किंवा हे पत्र दिलेलं नाही, हे कुठंतरी सार्वजनिक चांगला उपक्रम व्हावा म्हणून हे पत्र दिलेलं आहे. तरी त्यांनी ग्रामपंचायतीने त्यांचं जरी त्यात अतिक्रमण आलं असेल तरी ते काढून टाकावं आणि इतर कोणाचे आले असेल तरी ती काढून टाकावी यासाठी दिलेलं आहे.
असे किती ग्राम अतिक्रमण बाजारतळावर झालेले आहेत का, याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का, किंवा हे अतिक्रमण झालेले आहेत हे तुम्ही कशावरून ठरवले?
हे नक्की अमक्या एखाद्याचं अतिक्रमण झालेलं आहे हे निश्चित आपल्याला ग्रामपंचायतीने त्या लगतच्या रस्त्याची मोजणी करून घेतल्याशिवाय हे आपल्याला समजणार नाही.
तर हे होते आपल्यासोबत टीके जगताप अर्थात तुकाराम जगताप आणि ग्रामपंचायतीचे जे बाजारतळ आहे या बाजारतळावर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती अतिक्रमण ग्रामपंचायतीने काढून घ्यावीत या मागणीसाठी ते आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करत आहेत.